तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग्स या चॅनलवरती. तर आज आपण एकविरेला जाणार आहेत. आता 4:30 वाजले, अजून रिसॉर्टलाच आहे. आता घरी जाईल, तयारी वगैरे करील आणि व्लॉग लास्ट परत बघा, व्लॉग कसा वाटतोय ते सांगा.
Hello guys.
बघा गाईज, भलतंच कपडे नेलं तर. हे बघा, बारीक पोरींच्या आता शाला सुटल ना, पोरी बघायला आले, बारके ना म्हणून सोडित नाही. तर काय आता निघलोय, गाडी बसलोय तेजू आणि अजून आहेत चौघ, चार जण आहेत. तर अजून कर्जतमध्येच आहेत. तर आता जाऊ. कर्जत म्हणजे नुसती ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिक, मागं ट्रॉफिक, पुढं ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिकच ट्रॉफिक. खोपोलीमध्ये तरी पण ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिकच लागते आज. लास्ट नुसतीच ट्रॉफिक, नुसती ट्रॉफिक. ट्रॉफिकमध्ये पडलाचा बॅटर जातोय.
कैसा लगा मेरा मजाक?
काय आता गाडी चालवायला सुरुवात केली. या गाडीला बघ कशी चालवली उचलून. आणि आम्हाला नेलं असतं तर आमचं पेट्रोल तरी वाचलं असतं.
हरामी हो बेटा.
काय बोला ना. स्वप्नीला मुताला आले.
कौन है ये लोग?
बरं आल्यात मुताला. हे काय गावचा पाटील. तर काय आता फोटो वगैरे काढलेत. आता परत गाडी चालवायला सुरुवात केली. आता जाऊ आता कुठंतरी, आता कुठं स्टॉप नाही घ्यायचा आता डायरेक्ट. तेजू तर काय काय बोलू शकत नाही, हेल्मेट घातलाय. हे बघ, हे दोघं. कसा रे पोरींचा लाडका. काय आज नुसती ट्रॉफिक लागते. कर्जतला आलो, खोपोलीला आलो, आता लोणावळ्याला आलो, नुसती ट्रॉफिकच ट्रॉफिक.
हमको जिंदा मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
थोड्या वेळात आता गाईज आपण पोहोचू. आता जास्त पण नाही, 5-10 मिनिटात पोहोचू आपण. कामाच्या इथं थांबते, रिक्षा येते.
पाटील त्याच्या माणसाला शोधतोय. माणूस काय मिळत नाही. बॅनरला नुसतं बघतोय माणूस, पण माणूसच त्याला दिसत नाही.
गाड्या आहेत ना, गाड्या दे सोडून.
हेल्मेट विकायला आलं तुझं. तेजू, हेल्मेट कितीला?
रायडर. अरे हेल्मेट लय मागायचं आहे म्हणून लावला आता मध्ये.
कितीला हेल्मेट?
त्याची निशाणी दाखव, त्याची निशाणी. या बघ. मेन पाडलाय ना बोलतो, नाही पाडला बोलतो.
गाई
कहां से आते हैं ये?
काय बोला, मी पडलोच नाही ना, माझ्यावर नाव घेतोय. आला असेल कुठं तरी पडून ना, माझ्यावर नाव घेतो.
100% वाढलाय रे, आपण सांगतच नाही. हेल्मेट अख्खी वाट लावली.
बघ रे, दाखव.
ही बघ, अक्का निशाणी. लोटा अर्धे.
तर काही पोचलेलो आहे आता आपण. आई माऊलीचा आये आये.
नारळ फोडतो ते. नको फुल बिल तोडू. अरे कुंकू येतो. येडा आहे रे पाटील, येडा आहे पाटील.
गाईज बघा.
तर काही बघा, आयफोन आहे 11, इथं बोनी झाले 2000ला, लगेच पैसे काढून देतो. ए दे पैसे दे.
ए 2000 काढ.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हा चालेल, काढ बघू, काढ काढ लगेच तुला.
हे बघ.
घरी नाही आत्ता. बघितला काय, लगेच बदलतो, लगेच बदलतो. आत्ता काढतो मला, काढ. जीपे मधून नाही काढायला पाहिजे. हे बघ, याचा आधार कार्डवर फोटो घ्यायचा, त्यामुळे तो असा राहिलाय. तर काही दर्शन वगैरे झालंय आता. आता जाऊ, फोटो वगैरे काढू, त्यानंतर मग उतरायची सुरुवात करू. तर काही पाटील आणि स्वप्नील पुढे गेलाय आणि एवढी भूक लागले ना ते हे बघा, हे दोघं सोबत आहेत, ते एवढं फास्ट गेलं ना, जाम भूक लागली. एवढीच भूक लागणार होती तर डबं घेऊन यायचं ना सोबत.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
गाईज, हे पेट्रोल टाकायला गेला, मुत्ताला गेला, काय समजत नाही. यो बघा, एक इथं थांबला, एक गेला मुत्ताला. गाईज, पुसून काटा पालाय, बाहुबलीला शोधित काटा पालाय.
A few moments later.
तर काय आता एकविरेश आलोय आणि आता पळसदरी मठात थांबलोय. आता बघू इथं. तर काय आता जेवायला बसलो मठात.